माऊलींच्या पालखी सोहळ्यातला अत्यंत भावूक करणारा क्षण असतो तो म्हणजे बंधुभेट. माऊलींच्या म्हणजेच आपल्या मोठ्या भावाच्या भेटीसाठी जाणाऱ्या सोपान काकांच्या पालखी ह्या सोहळ्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे. आज माऊलींचा वेळापूर ते भंडीशेगाव असा प्रवास सुरू आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये एक आपल्याला अविस्मरणीय क्षण येतो तो म्हणजे बंधुभेटीचा. आता माझ्या मागे तुम्ही बघताय सोपान काकांची ही पालखी बंधुभेटीसाठी चाललेली आहे आणि सोपान काका आणि माऊलींची पालखी एकत्र ह्या संपूर्ण पालखी सोहळ्यामध्ये भेटतात आणि तो सोहळा अत्यंत अविस्मरणीय असा सोहळा असतो. वारकऱ्यांसाठी हा जो क्षण आहे हा क्षण डोळ्यामध्ये साठवणं ही एक त्यांची आतुरता असते म्हणूया किंवा त्यांचं एक स्वप्न असतं. पालखी सोहळ्यामधल्या हे जे काही महत्त्वाचे टप्पे असतात हे टप्पे त्यांना अजिबात सोडायचे नसतात आणि त्यामुळे या संपूर्ण प्रवासामध्ये आपल्याला प्रचंड गर्दी पाहायला मिळते. सोपान काकांची पालखी गेलेली आहे आणि आता पाठोपाठ माऊलींची पालखी येईल आणि त्यानंतर हा जो भेटीचा सोहळा आहे हा भेटीचा सोहळा पार पडतो. ह्याला बंधू भेट असं म्हटलं जातं आणि हा बंधुभेटीचा सोहळा अनुभवण्याकरता वारकरी हे अगदी तल्लीन होतात. सोपान काका आणि माऊलींचा जयघोष सुरू असतो आणि या दोन्ही भावांची जी भेट होते ती डोळ्याचं पारणं फेडणारी असते. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी भंडीशेगावमधून.